सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
सोसायटीचे संचालक अ, प्रतापराव शिंदे सर आहेत, त्यांना आपण त्यांचं मत जाणून घेऊया. सर बोला.
नमस्कार, अ, मी प्रताप शिंदे. जत नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि नगर ह्या निवडणुकीसाठी आदरणीय विलासराव जगताप साहेब, बंटी दुधाळ साहेब आणि अतुल कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीचं पॅनल तयार झालेलं आहे. आणि ह्या पॅनलमध्ये, सरकारच्या पॅनलमध्ये उच्च विद्याविभूषित असे उमेदवार आहेत, सक्षम असे उमेदवार आहेत, एक स्ट्रॉंग चांगल्या पद्धतीचं पॅनल तयार झालं आहे. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यम माध्यमातून मी गेली पाच सहा वर्ष, पाच सात दिवस झाले ह्या जत शहरामध्ये फिरतोय. सरकारने जत शहर पिंजून काढलेलं आहे. सरकारने प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक पदयात्रा केली आहे. सरकार प्रत्येक घरोघरी पोचले आहेत आणि सरकारने प्रत्येक घरोघरी गल्लीतून फिस फिरत असताना मी स्वतः त्यांच्यावर आहे फिरतोय पाच सहा दिवस झालं, तर प्रचंड जनतेचं प्रचंड असा प्रतिसाद आहे, प्रचंड असा प्रतिसाद जे जनतेतून मिळ मिळ मिळत आहे. आणि त्यामुळं आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे सरकार ही गेली तीस पस्तीस वर्ष जत शहरामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतायत. सरकार ही त्यांना जी दिलेली पदवी जी आहे कोणी सरकार म्हणून दिलेली नाही, तर जनतेनं ते जनतेचे काम करतात म्हणून जनतेने दिलेली पदवी उप उपयोगी सरकार ही आहे, लक्षात घ्या. आणि सरकार सरकारच्या घरी लोक अदालत भरत असते दररोज. अनेक तऱ्हेचे प्रश्न जनते तालुक्यातून शहरातून लोक घेऊन सरकारच्या दारी येत असतात आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत सरकार ते प्रश्न त्यांचा निपटारा करत असतात. प्रसंगी रागवतात, दाब देतात, पण परंतु त्या प्र प्रश्नांचा निपटारा केल्याशिवाय ते सोडत नाहीत. असं एक व्यक्तिमत्व शहरातील तळागाळातील प्रत्येक वॉर्डातील नाळ जाणून नाळ माहीत असणारा, प्रत्येक गल्लीतील प्रत्येक व्यक्तीला ओळखणारा, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणारा माणूस कोण असेल, कुणाचं सुख असेल दुःख असेल त्याच्या दुःखामध्ये सहभागी होणारा कोण माणूस असेल तर एकमेव सुरेशराव शिंदे सरकारच आहेत. आणि या ठिकाणी बा बाकीच्या गोष्टी सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना प्रामुख्यानं अजितदादांनी या ठिकाणी सुरू केली आहे. आणि अडी अजितदादांनी हे लाडकी बहीण लाडकी बहीण चालू राहण्यासाठी मतदार सगळे मतदार जे जत शहरातले जे आहेत ते सरकारच्या बाजूनच, अजितदादांच्या बाजूनच या ठिकाणी आहेत. त्याशिवाय जत शहराचा विकास होण्यासाठी आदरणीय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादांची त्यांची भेट चर्चा झालेली आहे आणि जत शहरासाठी तिजोरीचे जे किल्ले आहेत त्या अजितदादांच्याकडे आहेत. आणि सरकारनं या ठिकाणी त्यांनी सांग ठामपणे सांगितलेलं आहे की तुम्ही पॅनल निवडून आणा, शहराच्या विकासाचं काम आम्ही बघू, तुम्हाला कसल्या प्रकारचा निधी आम्ही कमी पडू देणार नाही. ही ठाम ग्वाही प्रामुख्याने अजितदादांना या ठिकाणी जगताप साहेबांनी दिली आहे. आणि त्यामुळं सरकार निवडून येणारच यात काही शंका तीळ मात्र शंका नाही. फक्त बाकी विषय काय आहे लीडचा, जास्तीत जास्त लीड न बाकीचे कुठलेही उमेदवार सरकारच्या पुढे फिके आहेत. या बाकीच्या सगळ्या एकंदरीत वातावरण जर लक्षात घेतलं तर सरकार हे निवडून येणार हे काळ्या दगडाची पांढरी रेष आहे. आणि माझी एक सर्व जत शहरवासियांना एक विनंती आहे की या ठिकाणी जत शहरवासियांनी अशा खमक्या खंबीर नेतृत्वाला या ठिकाणी कोणत्याही प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी आणि जत जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी सरकारच्या पाठीशी जनतेने ठाम राहावं आणि त्यांनी घड्याळ चिन्हापुढं सगळ्यांना आपलं मतदान करावं अशी जतवासियांना माझी नम्र विनंती. धन्यवाद.